जालन्याचा पहिला महापौर होणार एस सी प्रवर्गातील महिला, ॲडव्होकेट रीमाताई खरात यांचे नाव आघाडीवर. अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून व सर्वात जास्त मतदान घेऊन निवडून आलेल्या म्हणजेच रीमा खरात काळे. आज संपूर्ण राज्यासह जालन्यातही महानगरपालिका आरक्षण सोडत संपन्न झाली. यामध्ये अनुसूचित जातीच्या महिला प्रवर्गासाठी हे आरक्षण राखीव सोडण्यात आले. आरक्षण अनुसूचित जातीच्या महिलेसाठी सुटल्याचे माहिती होताच संपूर्ण शहरासह जालना जिल्ह्यात ॲडव्होकेट रीमाताई खरात यांचे नाव आघाडीवर असल्याचे सुद्धा पाहायला मिळाले असून, कारण प्रभाग क्रमांक चौदा मधून व भाजपाच्या तिकिटावर त्यांनी भरघोष मतांनी ही निवडणूक यशस्वीरित्या जिंकली आहे. प्रत्येक मतदाराच्या व जालना शहराच्या मनामनात एक नाव म्हणजेच ॲडव्होकेट रीमाताई खरात काळे आहे. प्रत्येक गोरगरिबाच्या मदतीला जाऊन धावून जाणाऱ्या, तसेच जिल्हा रुग्णालय असो, महिला प्रसूती रुग्णालय असो किंवा महिलांच्या अडी अडचणी असतील, विद्यार्थ्यांच्या अडीअडचणी असतील, गोरगरिबांच्या अडीअडचणी असतील, त्या सोडविण्यासाठी अहोरात्र चोवीस तास झटणारे व्यक्तिमत्व म्हणजे ॲडव्होकेट रीमाताई खरात या होय. त्यामुळे त्यांचं नाव सध्या तरी या महापौर पदाच्या रेसमध्ये सर्वात आघाडीवर असल्याची चर्चा सध्या संपूर्ण जालना जिल्ह्यासह शहरात रंगलेली पाहायला मिळत आहे. मात्र आता पक्षश्रेष्ठी काय भूमिका घेणार व या जालन्याचा प्रथम महापौर कोण होतो हेच पाहणं सध्या महत्त्वाचं ठरणार आहे.